भक्त समे प्रिया. पण या लक्षणांनी जे युक्त साधू संतांनी स्वरूप धारण केलेलं आहे त्या स्वरूपावर भगवंताचं विशेष प्रेम आहे. बघा काय त्या भगवंताचं या साधू संतांच्या स्वरूपावर प्रेम आहे. पहा, ज्या वेळेला ज्ञानोबाराय पृथ्वीवरील तीर्थ करण्याकरिता नामदेवरायांना विचारणा करतात सोबत येण्याबद्दल, तेव्हा पंढरीरायाचे लढीवाळ असणारे नामदेवराय म्हणतात, हा माऊली, अहो माझ्या मालकानी माझ्या स्वामीनी पंढरीनाथांनी जर मला आज्ञा दिली तरच मी तुमच्या सोबत येतो. असं म्हटल्याबरोबर दोघं सुद्धा रावळामध्ये भगवंताच्या समोर आले आणि भगवंताच्या पुढं माऊलींनी प्रस्ताव ठेवला. तेव्हा भगवंत आज्ञा देतात, पण भगवंतांनी प्रथम ज्ञानोबारायांच्या पुढं माऊलींच्या पुढं मागणी करतात. मागणी मागितली भगवंतानं ज्ञानोबारायांच्या पुढं, म्हणतात हा ज्ञानोबाराया माऊली, अहो नामदेवराय हे माझे सर्वस्वच आहेत हो, तेव्हा तुम्ही त्यांना व्यवस्थित घेऊन जावा, त्यांची तुम्ही व्यवस्थित काळजी घ्या. अशा प्रकारची मागणी भगवंतानं नामदेवरायांकरता नामदेवरायांच्या स्वरूपाकडे बघून ज्ञानोबारायांच्याकडे केलेली आहे. पर्येसी ज्ञानराजा बोले जगज्जीवन, तो तव सर्वज्ञ सुखमूर्ती, परी एक मागणी आहे तुझ प्रती, आठवण चित्ती असो द्यावी. हे कृपेचे पोसणे, हे म्हणजे नामदेवराय, हे कृपेचे पोसणे माझे आवडते, क्षण जीवा परते न करी सदा, परी तुवा साकडे घातले सर्वथा, दाटले सर्वथा हृदय माझी, आरुष साबडे नामे माझे वेडे, मार्गी मागे पुढे सांभाळावे, तहान भूक तुवा जाणावी जीवीची, मज चिंता याची वाटे थोर. आणि ज्या वेळेला नामदेवराय तीर्थयात्रेला गेले तेव्हा भगवंत पंढरपुरातून निजधामाला म्हणजे वैकुंठाला आले. वैकुंठाला आल्यानंतर चरण प्रक्षाळासाठी रुक्मिणी आईसाहेब आल्या आणि भगवंताला पाहिलं तर काय त्या भगवंताची अवस्था झालेली होती हो. तर भगवंताच्या नेत्रकमलामधून अश्रूच्या धारा लागलेल्या होत्या, हृदय करुणा रसांनी होतं प्रोत भरलेलं होतं. नामदेवरायांचा विरह असह्य झालेला होता पंढरीनाथाला. आता तर यात्रेला गेलेत पण कधी एकदा त्यांना पाहतोय अशी भगवंताची अवस्था झालेली होती. कारण जी अवस्था भगवंताची झालेली होती तीच अवस्था नामदेवरायांची सुद्धा आहे, हे भगवंताला चांगलं माहिती होतं. तीर्थयात्रे प्रती बोळविला नामा, आले निजधामा देवराव, चरण प्रक्षाळाया रुक्मा देवी आली, श्रीमुख न्याहाळी भरोणी दृष्टी, तव ते निडारले नयन, खेदे भिजले वदन, हृदय झाले पूर्ण करुणारसे. बाप कृपेचा सागरू, सुखाचा सुखतरू, आर्तलो बापरू दिना लागी. चरणी ठेवणी माथा पुसे जगन्माता, आजिका अवस्था विपरीत देखू, मने वाटते जडभारी, नाम्याच्या वियोगे दाटले उद्वेगे चित्त माझे. कवण्या सुखे स्थिर न राहे हे मन, केव्हा डोळा देखेन प्राण माझा, तो कैसा मजवीन राखील आपुला प्राण, हे चिंता दारुण वाटे मज. एवढ्यावरती भगवंत थांबले नाहीत. आपले लाडके आवडते सगळे साधू संत, सगळे भक्त मंडळी आतापर्यंतचे सगळ्या भक्तांना भगवंतानं एकांतामध्ये बोलवून घेतलं आणि त्या सगळ्या साधू संतांच्या पुढं भगवंतानं जाहीरपणे सांगून टाकलं की मला या जगात नामदेवरायांच्या शिवाय दुसरं काही आवडत नाही. तव ते आवडते भक्त अंतरंग आपुले, देवे बोलाविले एकांतासी, म्हणे त्या नाम्या परते मज तुझे ना आवडे, सांगे तया पुढे केशिराजू. त्याचे निलोभे मन माझे निवे, वाटे त्या घालावे हृदया माझी. त्याचे निलोभे मन माझे मोहिले, अखंड राहिले त्याचे पाशी. आणि ज्या वेळेला नामदेवराय तीर्थयात्रा करून पंढरपुरात आले त्या वेळेला नामदेवरायांना पाहिल्याबरोबर भगवंताला अश्रू अनावर झाले, आलिंगन दिलं आणि तुम्ही नसताना काय माझी अवस्था झालेली होती त्याचा अभिप्राय भगवंतानं नामदेवरायांच्या पुढे ठेवला. मग केशव म्हणे नाम्या खंती वाटे मनी, निद्रा न लगे नयनी पाहता वाट, तुझ विन उदास वाटे ही पंढरी, न पडे क्षण भरी विसर तुझा, तुझ माझी सवे मज तुझी आवडी, गुळासी न सोडी गोडी जैसी, तैसे तुम्ही आम्ही एकमेका माझी, विचारिता सहजी तुझे नाही, धरोनी हनुवटी दिदले आलिंगन, कुरवाळोनी वदन नेत्रपुसी, मग काढोनी कंठीची सुमन तुळशी माळा, घातली से गळा नामयाच्या. म्हणजे असं असणार हे भगवंताचं या कलियुगातल्या संतांवर प्रेम. ज्ञानोबारायांच्या बाबतीत सुद्धा असंच आहे. ज्या वेळेला ज्ञानोबारायांनी संजीवन समाधी घेतली त्या वेळेला भगवंताची अशीच अवस्था झाली आहे. या युगात ज्या स्वरूपात येऊन अवताराला येऊन ते कार्य करत आहेत, मग त्या स्वरूपाचा वियोग होणं म्हणजे भगवंत म्हणतात की आज मला ज्ञानोबारायांचा माऊलींचा वियोग होतोय म्हटल्यावर आता मला कसं वाटतं तुम्हाला सांगू का?
तर भगवंत म्हणतात की आज मला ज्ञानोबारायांचा माऊलींचा वियोग झालाय म्हणल्यावर मला आता असं झालंय की आता माझ्या हृदयाचे दोन तुकडे झाले. प्रत्यक्ष भगवंताच्या मुखातले वाक्येत भगवंत म्हणतात की आज मला ज्ञानोबारायांचा वियोग झाला म्हटल्यावर मला आता असं झालं की आता माझ्या हृदयाचे दोन तुकडे झाले. क्षणोक्षणा पंढरीनाथा नामयाचा धरोनी हात, ज्ञानदेवासी आठवीत कंठ सद्गतीत होणी, उद्धवासी म्हणे पांडुरंग या सज्जनाचा न व्हावा वियोग, हे हृदय होत असे दोन भाग, सखे अंतरंग तुम्ही माझी. म्हणजे मला सांगायचंय काय की असं असणार हे साधू संतांचं या कलियुगातलं स्वरूप आणि या स्वरूपावर असणार पंढरीनाथाचं प्रेम, की ज्या या युगात ज्या स्वरूपात येऊन अवताराला येऊन ते कार्य करत आहेत की भगवंताला सुद्धा असं वाटतं की तुकोबारायांचं हे स्वरूप मला नंतर दुर्लभ आहे. तेव्हा तुकोबारायांना जर मी काही जर का दिलं तर माझ्यासारखा भाग्यवान ह्या ब्रह्मांडामध्ये दुसरा कोणीच नसणार आहे. तेव्हा तुकोबारायांच्या या स्वरूपाला काहीतरी देण्याचं भाग्य माझ्या नशिबाला प्राप्त व्हावं म्हणून भगवंत म्हणतात मनसी काहीतरी मागा. किती त्या भगवंताचं या तुकोबारायांच्या स्वरूपावर प्रेम आहे. अजून एका वाक्यात सांगतो तुम्हाला काय भगवंताचं तुकोबारायांच्या स्वरूपावर प्रेम आहे बघा, की सदेह वैकुंठाला घेऊन गेले. एवढं असं असणार हे भगवंताचं प्रेम तुकोबारायांवरती. म्हणून मनसी काही तरी मागा हेच देगा पांडुरंगा, या या हरिदासाचे घरी मज उपजवी जन्मांतरी, मनसी काही तरी मागा हेच देगा पांडुरंगा.